कंदरलोहा विधानसभा मतदारसंघामध्ये अठ्ठावीस व एकोणतीस ऑगस्ट रोजी ढगफुटी सदृश्य मुसळधार पावसाने थैवाण घातल्यामुळे कोट्यवधी रुपयांचे शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे राज्य आणि केंद्र शासनाकडून तातडीची मदत मिळवून देण्याऐवजी सत्ताधारी पक्षाची लोकप्रतिनिधी केवळ पाहणी सोंग करण्याचे नाटक करीत असल्याचे विधान महाराष्ट्र राज्य समितीच्या पत्रकार परिषदेत महाराष्ट्र राज्य समितीचे संस्थापक अध्यक्ष माजी आमदार शंकर अण्णा धोंडगे यांनी केले शेतकरी व कष्टकरी यांच्या मोर्चातील मागण्या खालीलप्रमाणे आहेत शेतकऱ्यांना सरसकट एकरी पंचवीस हजार रुपये नुकसान भरपाई द्यावी शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमुक्ती करावी नदी ओड्या काठच्या खरडून गेलेल्या जमिनीसाठी प्रति एकर एक लाख रुपये द्यावे गुरे ढोरे वाहून गेलेल्या व वा घराची पडझड झालेल्या गावकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी ओला दुष्काळ जाहीर करावा मागच्या काळातील व चालू वर्षातील पीक विमा तातडीने द्यावा असे आवाहन महाराष्ट्र राज्य समितीचे अध्यक्ष माजी आमदार शंकर अण्णा दोंडगे यांनी यावेळी केले मागच्या अठ्ठावीस एकोणतीस तारखेला कंधार लोहा आणि नांदेड जिल्ह्यात जी काही अतिवृष्टी झाली फार मोठी अतिवृष्टी झाली आणि फार मोठं एक नैसर्गिक संकट त्याच्यामध्ये शेतकऱ्याचं व्यापाराचं कष्टकऱ्याचं फार मोठं या भागातलं वित्तहानी आणि शेत जमिनीतून पिकाचं नुकसान झालेलं आहे पण आठवडाभरापासून सरकारने या बाबतीतली कुठलीही मदत करण्याच्या दृष्टीने गंभीरपणे पावलं उचलली नाहीत किंवा दखल घेतली नाही म्हणून त्याचा निषेध करून खरं तर अशा आपत्तीच्या प्रसंगी तातडीची मदत देण्याच्याऐवजी पाहणी दौरे करत आहेत आम्ही त्याचा निषेध करतो आणि ह्या सगळ्या गोष्टी त्यांना लक्षात याव्यात म्हणून आम्ही साधारण बुधवारी तीन सप्टेंबरला अकरा वाजता एक दोन्ही तालुक्यातल्या शेतकऱ्याच्या वतीनं किंवा नुकसानग्रस्तांच्या वतीनं एक मोर्चाचं आयोजन केलेलं आहे आमची विनंती आहे की या या मोर्चामध्ये आपण मोठ्या प्रमाणात सहभागी व्हावं आणि खरं तर आपत्तीच्या प्रसंगी सरकारची सरकारातल्या लोकप्रतिनिधीची मदतीला मदत आर्थिक मदत करण्याची तातडीची जिम्मेदारी असतानासुद्धा हे याबाबतीत गंभीर नाहीत संवेदनशीलता यांची संपलेली आहे आणि हे त्यांच्या लक्षात आणून देण्यासाठी या मोर्चाचं आयोजन आहे आमची विनंती आहे की आपण एक दोन आम्ही काही गावाला जाऊन भेटून बघितलं की आतोनात नुकसान आहे आणि सगळीकडं जाता सगळ्या गावाला जाणं शक्य नसल्यामुळं आम्ही हे प्रश्न सरकारी दरबारी त्यांच्यावर दबाव वापरण्यासाठी म्हणून आम्ही मोर्चाचं आयोजन केलेलं आहे आपण सगळ्यांनी याच्यात सहभागी व्हावं अशी आमची विनंती आहे नाही नाही आम्ही मागण्या जवळपास पाच ठेवलेल्या आहेत एक तर शेत ना नदी नाल्या काढचं जे काही खरडून गेलेलं आहे त्याचं किमान प्रति एकरी एक लाख रुपये नुकसान भरपाई द्यावी आणि संपूर्ण पिकाचं नुकसान झालं त्याच्या पंचनाम्याच्या वगैरे लफड्यात भानगडीत न पडता एकरी पंचवीस हजार रुपये खरीपाच्या सगळ्या पिकांना मदत करावी त्याच्यानंतर त्याच्यात दुसरी मागणी घातली की शेतकऱ्याची कर्जमुक्ती व्हावी आणि जे काही उरढ जे गेलेत प्राणहानी झाली त्याचे तर निकष ठरलेले आहेत त्यांना तातडीने मदत द्यावी असं आम्ही मागणी केलेली आहे त्याच्यामध्ये आता मोर्चा आहे म्हटल्यानंतर सगळ्याचं म्हणणं पडलं की बा ओल्या दुष्काळाची मागणी करा म्हणून आम्ही ओल्या दुष्काळ जाहीर करावा हीही मागणी घातली नुक, जान्चा जान्चा नुकसान नाही नाही वित्तहानी मग शेतीची पिकाची असो किंवा व्यापाऱ्याची असो किंवा घर संसारातलं साहित्य किंवा गुराढोरांचं साहित्य शेतकऱ्याचा गोठा असो जे काही साहित्य वाहून ज्यांचं ज्यांचं नुकसान झालंय त्या नुकसान नुकसानग्रस्तांनी या उद्याच्या मोर्चात सहभागी व्हावं